दिसतोय का आम्ही दोघी?
दिसतोय, दिसतोय.
वाकडे तिकडे दिसले मग?
नाही, नाही दिसत. वाकडे तिकडे नाही.
दोघी पण दिसतोय ना?
हा, दिसतोय.
ठीक आहे, ठीक आहे. चालू केलं ना?
केलंय. तुम्ही तर बोलायला सुरुवात तर करा.
थांब, थांब, थांब. बोलतो.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता व्हिडिओची सुरुवात झाली आहे आपल्या. जवळपास सायंकाळचे 7 वाजत आले.
माझा आवाज गेलाय.
सवय नाही राहिली आता बोलायची.
2-3, किती, 3-4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
तुम्हाला व्हिडिओ आम्ही दोघी दिसत नाहीये. गणेश भाऊ तिचे फिरायला गेले होते, त्याचं सध्या त्यांनी आम्ही जे ब्लॉग बनवले होते, त्यांनी बनवले होते, ते टाकत होतो. तर तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला त्याला आणि खूप म्हणजे तुम्ही आवडीने पण बघत होते आणि काही त्यांच्या कमेंट पण होत्या की तुम्ही दोघी दिसत नाहीये त्याच्यामुळं. पण मग आता आजपासून आम्ही दिसणार आहे. आणि त्यांचे ब्लॉग पण खूप छान होते, तर तुम्ही सर्वांनी बघितलेच असेल.
आणि आजपासून तुम्हाला आता जसं दुपारी आम्हाला कमेंट आलेली की तुम्ही आता डेली ब्लॉग चालू करा, तर आता आपलं ते पण चालू होणार आहे.
चालूच होत, म्हणजे चालूच होतं आमचं, पण मग त्यांचं पण दाखवायचं होतं की ते कुठे कसं काय काय फिरले, काय काय नाही असं.
आणि ते तुम्हीच सांगितलं होतं की जावयांना सगळं शूट करायला सांगा, त्यामुळे त्यांनी पण खूप हौशीने शूट केलं होतं. म्हटलं चला आता त्यांनी इतक्या हौशीने इतकं कष्टाने शूट केलेलं आहे, तर आपण पण ते दाखवलं पाहिजे सगळ्यांना, सगळ्यांसोबत शेअर केलं पाहिजे. आणि लिटरली त्यांना एक व्हिडिओ एडिट करायला 4 ते 5 तास लागत होते. जिथे आम्ही 2 तास एडिट करतो तिथे त्यांना 4 तास लागत होते, तरी पण ते रोज करत होते. आणि झोपायला पण त्यांना त्यामुळे खूप उशीर व्हायचा, 2:30-3 वाजता झोपायचे ते. त्यामागे त्यांचे भरपूर कष्ट होते आणि त्यांचं व्हॉइस ओव्हर आणि म्हणजे त्यांना इतकी सवय नाही आहे, त्या मानाने त्यांनी खूप छान केलं. आणि तुम्हाला सगळ्यांना पण खूप आवडलं. एका ताईंची कमेंट होती की ऋतू आणि पूजापेक्षा जावे बापू खूप छान व्हॉइस ओव्हर करताय, तुम्ही पण ब्लॉगिंग चालू करा वगैरे, ट्रॅव्हलिंगचे वगैरे. पण आता म्हणजे तसा काही विचार नाहीये सध्या. पण तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि चला आता आपल्या डेली ब्लॉग्सची परत एकदा रुटीन सुरुवात.
सुरुवात झाली आहे. आणि मी पण नव्हती, मी पण शनिवार, रविवार, सोमवार, मी मंगळवारी आली. मी पण मम्मीकडे गेली होती नाशिकला, पण तिथे काही शूट घेतलं नाही कारण फोनचा थोडा प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे मग तिथं पण काही शूट घेता नाही आलं. पण मी तिथे पण खूप सारी शॉपिंग केली होती, नाशिकला गेली होती, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हाला दाखवता नाही आलं मी काय काय घेतलं, पण आता दाखवणार आहे, घरी आणलंय. तर आम्ही ज्या दिवशी आले त्याच दिवशी दाखवणार होतो, पण मग ब्लॉग चालू होते आपले, म्हटलं निवांत भेट जेव्हा आपण बसू त्यावेळेस तुम्हाला निवांत दाखवू काय आणलं काय नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये ते पण तुम्हाला दिसणार आहे की मी काय काय शॉपिंग केली होती घरासाठी, माझ्यासाठी. तर ते पण तुम्ही बघा. आणि आता निवांत बसलो आम्ही, स्वयंपाक वगैरे झालाय आणि आज शुक्रवार आहे, तर सर्वांना माहिती आहे की आता आषाढ महिना लागलाय आणि आमच्याकडे आषाढ महिना लागल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवतात. पहिल्या मंगळवारीच दाखवतात, पण मग मंगळवारी मी पण नव्हती, मला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे करता नाही आलं. मग आता शुक्रवार आहे, मग शुक्रवारी आमचे ते गवळी बाबा आहे, तर दर शुक्रवारी मंगळवारी पण नैवेद्य दाखवतो आम्ही त्यांना. तर आता तिथंच जायची तयारी आहे. स्वयंपाक झालाय, नैवेद्य भरून ठेवलाय. म्हटलं चला तुमच्यासोबत बोलू आणि मग जाऊ तिकडे.
हा. आली तू?
आली तू?
हा.
तुझीच कमी आहे आम्हाला.
चल इकडे. एकदम टायमिंग वर आली, बघितलं का रिद्धी?
हा, तिला पण यायचं.
आमचं इंट्रोडक्शन झालं ना आता तिचं पण.
मला माहिती आहे हे कधी पण व्हिडिओ बनवत राहते, म्हणून मी पटापट येत राहते.
पटापट येत राहते मी.
आणि सगळ्यांना रिद्धी खूप आवडते.
हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय.
त्या दिवशी
गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज तुमचा दिवस खूप छान, मस्त आनंद जाओ हीच बापाची मातला.
<laughs> शिकली शिकली पोरगी, सगळं शिकली आहे. आणि तिचं असतं, तिला माहिती असतं ऋतू मामी पूजा मामी कोणत्या टायमाला काय करता. आता स्वयंपाकाचा टाइम असतो, तिला माहिती व्हिडिओ चालू असतो, तिला पण आहे ना व्हिडिओ यायला पण आवडतं. आणि ती खूप ऍक्टिव्ह आहे. तुम्हाला सर्वांना बघितलंच असेल का, तिला असं सांगायची पण गरज नसते की कोणत्या वेळेस ती काय, म्हणजे अचानक बोलून जाते ती काही पण. म्हणजे आम्हाला पण असं कधी कधी विशेष वाटतं, ती एवढी छोटी पण खूप नॉलेज तिला.
हा, ऍक्टिव्ह खूप आहे.
हा
आणि आता तिच्या त्या दिवशी तुम्ही ज्या व्हिडिओला कमेंट केला, रिद्धी खूप छान आहे, बेबी खूप भारी आहे, रिद्धी बेबी का ग, तिच्या मामांनी तिला एक एक कमेंट वाचून दाखवली, त्यामुळे रिद्धीला खूप आनंद झालाय.
हा, वाचून दाखवली आहे. हा <laughs>
सगळ्यांना thank you म्हण चल.
Thank you.
हा. आणि ती आली नाही ना आम्हाला करमत नाही, कारण तिची बडबड बडबड चालूच असती.
<laughs>
तिचं कंटिन्यू काही ना काही चालू असतं. आज हे केलं, उद्या ते केलं, शाळेत तिने काय केलं, कोणाला मारलं, कोणाशी भांडण केलं, आल्या आल्या सगळं तिचं म्हणजे नाही का आपण म्हणतो ना, आल्या आल्या सगळं कीर्तन चालू होतं आणि
चालूच राहते तोंड
चालूच राहत.
चालूच राहतं.
माझं तोंड हे भाग भाग करत, एक मिनिट सुद्धा गप्पा नाही बसत.
<laughs> समजलं समजलं, सगळ्यांना माहिती, तू एक मिनिट पण गप्प नाही बसत.
<laughs>
आणि आज मेकअप बघा कशी करून आली है ना.
आपल्याला आता कुठं जायचंय ग?
मंदिरात.
तिला सांगितलं होतं तयारी करू नये, आपल्याला मंदिरात जायचं, तर मस्त तयारी बियारी करून आली आहे.
मंदिरात जायचंय.
आणि हे क्लिप वगैरे ना ते आत्ता लावायला लागली, नाही तर मुलीसारखं तिला काहीच आवडत नाही, फक्त मुलासारखं
हम्म. हम्म.
मी माव दिसते ना म्हणून.
आवडतं. हा, आता माऊ दिसते ती, म्हणून तिने लावलाय दोन हेअर क्लिप है ना.
हम्म.
तर चला आता उशीर होईल, उशीर म्हणजे 7 7:30 वाजले, पण अंधार झालाय.
<laughs>
तर आता आम्ही नैवेद्य दाखवायला जातो, तिकडनं आल्यानंतर तुमच्यासोबत परत गप्पा मारू. चला.
चला आता तुम्ही पण आमच्यासोबत मंदिरात चला.
हा चलो.
चलो.
निवत कोण घेईल? चलो काय नीट धरशील ना?
2 मिनिटं पकड एवढा.
खाजव आली का?
रिद्धीचं नाक बरं झालं ना आता? हळूहळू घ्या बाळा.
आले मी तो
सर पे नहीं लेने का है, हाथ में ही लेने का है, सर पे नहीं. अये, हातात पकड, हातात.
राहू दे, चल मी घेते, चल नको घेऊ इतकं जड.
चला तर आता आज शुक्रवार आहे, पुढच्या मंगळवारी परत नैवेद्य दाखवायचा. आज साधा वरण भात, मेथीची भाजी केलंय, बघू शकता. स्वयंपाक खूप घाईघाईत केलाय आम्ही, त्याच्यामुळं तुम्हाला काही दाखवलं नाही. तर आता नैवेद्य देऊन येतो, पुढच्या मंगळवारी पुन्हा दिसेल तुम्हाला. जेवढे मंगळवार होणार आहे तेवढे दिसणारच आहे की दरवर्षी म्हणजे दरवेळेस मंगळवारी नैवेद्य जातोच आमचं तिथे.
आपला टमटम करायचा बोका आलाय, टमटम करायला.
ठीक आहे ठीक आहे, चला आता टमटम तिकडे जाऊन करू आपण आता बाप्पाला.
चला.
हाय हाय.
फोटोशूट केला
तर चला आता आम्ही मंदिरात आलो आहे. मंदिर आमच्या घरापासनं केवळ 5 ते 10 मिनटाचं पण नाही, 5 ते 5च मिनटाच्या अंतरावर आहे. आणि तुम्ही बघताय श्री क्षेत्रपाल बाई गवळी बाबा यांच्या मंदिरात आम्ही आलो होतो. तर दरवेळेस आषाढ महिन्यात असं तर दरवेळेस त्यांना काही कार्यक्रम असला किंवा घरी काही पूजा वगैरे असली तर सर्वीकडे नैवेद्य दाखवलाच जातो. तर तसं तिथेही नैवेद्य दाखवला जातो. पण आषाढ महिन्यात पूर्वीपासून परंपरा चालू आली की पूर्ण म्हणजे सिन्नरमधले गावठ्यावर म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथले जे आजूबाजूचे लोक असतात तिथे आषाढ महिन्यात गवळी बाबाला नैवेद्य दाखवतात. पहिल्या मंगळवारपासून आषाढ महिन्याचा तेथे नैवेद्य दाखवले जातात. पहिल्या मंगळवारी जमलं नाही, त्यामुळे मग आता आम्ही शुक्रवारी आलो. शुक्रवार, मंगळवार आषाढ महिन्यात जेवढे पडतील तेवढे गवळी बाबाला आणि आसपासचे जेवढे दैवत असतात त्यांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य साधा असतो, वरण भात, मेथीची भाजी आणि गोड पुऱ्यांचा पण असतो. पण ह्यावेळेस गोड पुऱ्या केल्या नाही, पुढच्या वेळेस नैवेद्य आणताना गोड पुऱ्या पण करणार आहेत. कारण पहिल्यापासनं परंपरा चालत आलेली आहे की त्याला आखाड तळणं असं म्हणतात आमच्याकडे, की आखाड चालू झाल्यानंतर पहिला जो नैवेद्य दिला जातो तर त्याच्यात गोड पुऱ्यांचा, त्यानंतर वरण भात, मेथीची भाजी आणि आपण जे पण काही करू त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर इथे आम्ही नैवेद्य घेऊन आलो होतो. तर आमच्यासोबत रिद्धी पण आली होती, तुम्ही बघताय. आणि मंदिराच्या बाहेर एक असं गोल म्हणजे दगडी शिलाच आहे ती, तिथे पण त्याची पण पूजा केली जाते. त्याच्याबद्दल मला इतकं काही माहिती नाही, मी नक्कीच विचारून तुम्हाला सांगेल की त्याचं काय महत्त्व आहे. तिथे पण नैवेद्य ठेवला जातो. त्यानंतर त्याच्या शेजारी लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, त्याच्या बाहेर एका ह्या देवांचं पण मंदिर आहे, तिथे पण नैवेद्य ठेवला. आणि रिद्धी बघा, ती पण दर्शन घेत होती आणि हलता डुलता तिचं दर्शन चालू होतं. तर इकडे आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात गेलो. गवळी बाबाच्या शेजारीच त्यांचं पण मंदिर आहे, तर तिथे पण आम्ही नैवेद्य ठेवला. तर तुम्ही बघताय आसपासचे पण खूप सारे लोक आलेले होते, कारण दर शुक्रवारी आणि मंगळवारी इथे भरपूर जण नैवेद्य घेऊन येत असतात. आणि नैवेद्य ठेवायला इथे पत्रवाळी ठेवलेली होती, कारण पावसाचे दिवस आहे आणि त्यामुळे पावसामुळे ना तिथे खूप सारं ओलं पण होत असतं, त्यामुळे वरती नैवेद्य ठेवण्यासाठी पत्रवाळी वगैरे ठेवलेल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही आरती केली, कापूर वगैरे लावला, देवीला आरती दाखवली आणि तिथे पूजा पण केली. पूजाने पण दर्शन घेतलं, आरती दिली, बाळाला पण आरती दिली आणि आमच्यासोबत रिद्धी पण होती. दिसतोय का आम्ही दोघी?
दिसतोय, दिसतोय.
वाकडं तिकडे दिसलं मग?
नाही नाही दिसत, वाकडे तिकडे नाही.
दोघी पण दिसतोय ना?
हा दिसतोय.
ठीक आहे ठीक आहे, चालू केलं ना?
केलंय. तुम्ही तर बोलायला सुरुवात तर करा.
थांब, थांब, थांब. बोलतो. तर आमचं नैवेद्य वगैरे दाखवून झालंय. मिस्टरांची वाट बघतोय, नारळ आणायला गेले ते, तर ते आले का नारळ वगैरे फोडतो आणि मग घरी जातो. नैवेद्य दाखवून झालंय, फक्त नारळ फोडायचं बाकी आहे. आणि पावसाने पण सुरुवात केली, भुरभुर येते, पण छान वाटतंय.
भुरभुर येते.
घाई घाई स्वयंपाक पाणी करून गरम झालं होतं, थोडं गार वाटतं आता.
आता मंदिरात चाललोय, तर कसं वाटलं, कसं छान वाटलं ना आमचं ब्लॉग?
तू बाप्पाला काय काय सांगितलं सांग बरं.
हे देव बाप्पा, माझ्या मम्मीला परी ठेव, मला ससा ठेव आणि पप्पाला बोका ठेव आणि ना अमोल मामाला भोपा ठेव, भोपला ठेव आणि हिला ढोकली ठेव आणि मला आहे ना भोपी ठेव,
परी ठेव, असं सांगितलं का तू? म्हणजे काय पण
आणि ना पूजा मामीला आहे ना काय, पूजा मामी गाजर आणि ना आणि तिच्या बाळ शिमला.
हा तिचं बाळ काय
शिमला
डायरेक्ट शिमला. आणि गणेश मामा?
गणेश मामा आहे ना
काकडी मग
नाही
टमाटा.
टमाटा आहा, टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार.
असं आहे का? आणि तिला लगेच आठवतोय. अगं. हा ठीक आहे ठीक आहे. सुनीता आजीला काय सांगितलं, काय ठेव?
सुनीता आजीला आहे ना
सांगितलं नाही का?
काय आहे? भात आहे काय? सुनीता आजी आहे ना भेंडी.
भेंडी म्हणजे तू असं सांगितलं बाप्पाला यांना असं भेंडी ठेव, गाजर ठेव असं सांगितलं? असं का बरं असं सांगितलं नाही का सुखाचं ठेव असं नाही सांगितलं?
सुखाचं पण बोलली ना बाई.
बोलली ना बाई, काय काय बोलली तू?
मी बोलली सगळ्यांना, आता बोलली ना.
सगळ्यांना अशी बोलली का तू?
हा.
मला तर नाही ऐकायला आलं.
सगळे टमटम करते, आम्ही पण टमटम करते. हा आपला छोटा बॉम्ब आहे ना, मग छोटे बॉम्ब लय टमटम करत राहते ना मग.
राहता राहता, ठीक आहे ठीक आहे, चल आता.
चल.
तर तुम्ही बघितलं रिद्धीची आपल्या बडबड. रिद्धीचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप हसू होतं. तसं आम्ही पण तिचं बोलणं ऐकून आणि तिचं बोलणं ऐकावं असं वाटत राहतं, कारण तिची बडबड ऐकून खूप छान वाटतं आणि आपला जेवढा कामाचा कंटाळा आलेला असतो ना, तर तिचं बोलणं ऐकून तेवढा पण जातो, कारण ती इतकं हसवत असते. आणि मिस्टर आले, तुम्ही बघितलं मिस्टरांच्या मागे मागे पण ती जात होती, कारण तिचे मामा आले म्हटल्यावर ती मागे मागे गेलीच पाहिजे. तर मिस्टरांनी पण देवाला नारळ वगैरे लावून घेतलं देवाच्या पायाजवळ आणि नारळ फोडलं. मग नारळ फोडल्यानंतर प्रसाद मंदिरात जाऊन परत प्रसाद ठेवला. प्रसाद ठेवल्यानंतर परत पुन्हा दर्शन घेतलं, सर्वीकडे दर्शन घेऊन आले, कारण गवळी बाबाच्या शेजारी जसं की तुम्हाला दाखवलं 1-2 मंदिर आहे, तर तिथे पण त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर मग रिद्धीजवळ त्यांनी प्रसाद पाठवला, आम्ही त्यानंतर प्रसाद पण खाल्ला. आणि तुम्ही इकडे बघताय की ते दर्शन घेत होते मध्ये आणि भाविकांची पण गर्दी चालूच होती. म्हणजे भरपूर वेळ मंदिर पण उघडं असतं, तर जोपर्यंत मंदिर उघडं असतं तोपर्यंत येणार म्हणजे प्रसाद ठेवायला येणाऱ्यांची गर्दी तर चालूच होती. तो मिस्टर तिकडे दर्शन घेत होते तोपर्यंत रिद्धीने प्रसाद आणला होता. रिद्धीकडे त्यांनी प्रसाद पाठवला. आम्ही बसलेलो होतो, मग आम्ही प्रसाद खाल्ला. आणि इकडे रिद्धीची आपल्या बडबड चालूच होती, ती असं काहीतरी बोलत होती ऋतू पूजा मामीसोबत तिच्या. आणि मिस्टर दर्शन घेऊन आले. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण आम्हाला बाहेर जायचं होतं. चल मी येते, गायत्री वहिनीचा बड्डे आहे, तर बड्डेला जाऊन येतो आम्ही. 5-10 मिनिटात येतो.
हम्म.
बड्डे मोठा नाही आहे, छोटाच आहे, पण मग म्हटलं चला केक घेऊन जाऊ त्यांना. गायत्री वहिनी म्हणजे पृथ्वीची बायको, माझ्या मावशीचा मुलगा आहे, तुम्ही बघितलं पण असेल.
हम्म.
तर तिचा बड्डे म्हटलं जाऊन येऊ. आता वाजले 9:30 वाजले, जेवण वगैरे करून झालं आमचं.
या मग लवकर.
म्हटलं चला आता बड्डेचा केक कापून येऊ.
हम्म.
पूजाला आता गाडीवर बसता येणार नाही, त्याच्यामुळे दोघांना दोनच जण चाललोय आम्ही.
<laughs> लवकर या, लवकर या.
येतो आम्ही तोपर्यंत. नंतर तुम्हाला दाखवायचा पण आहे, अजून भरपूर साऱ्या वस्तू आहे त्या पण दाखवायच्या आहे. चला तोपर्यंत केक कापून येतो, मग आल्यावर परत भेटू आपण.
Okay, bye bye.
चला गेली का रिद्धी? कोणाचा वाढदिवस आहे? चला आमचं सध्या मजाक मस्ती चालू होती. आता वाजले 10 वाजले असतील. आम्ही आता बड्डेवरून आलोय.
जेवण वगैरे आधीच करून गेलो होतो, म्हणजे बड्डेला जायच्या आधीच जेवण झाले होते. त्यानंतर मग बड्डेला गेलो. आता आवरलं सगळं, मग वरती आलोय. म्हटलं चला तुम्हाला जसं की सांगितलं नाशिकला मी गेली होती फिरायला नव्हती गेली, अशीच गेली होती शॉपिंगला. आणि 2-3 दिवस मम्मीकडे पण गेली होती. मग तिथून काही थोडीफार शॉपिंग केली आहे. तर काय काय केली ते तुमच्यासोबत शेअर करतो आता. सर्वात आधी तर ही पर्स. मी पर्स वापरत नाही, मी हातात वॉलेट पण नाही वापरत, पण मग आवडली, मम्मी म्हणे घे कधीतरी, ठीक आहे. पण म्हटलं चला छान आहे, म्हणजे काही हा आपल्याला वस्तू वगैरे ठेवायच्या असल्या काही, म्हणजे मी ना इवन माझ्या हातात कधीच पर्स पण नाही दिसणार फोन शिवाय.
छान आहे ना पण प्राईसच्या मानाने.
मी म्हणजे पर्स युजच नाही करत, पण म्हटलं चला असावी एखादी आपल्याकडे पण, तर मग ही घेतली आहे. बघा छान आहे, कलर पण छान आहे, असा लाईट वॉलेट कलर आहे, एकदम डार्क नाहीये.
कलर छान आहे हिचा.
आणि खूप सारे त्याला मध्ये पण 2-3 कप्पे छान आहे. म्हटलं चला कुठे खूप स्वस्त आहे <laughs> फक्त 150 रुपये.
आणि हिची प्राइस?
आणि मी नेमकी म्हणजे आम्ही घरी निघालो होतो त्यावेळेस दिसली, तर मम्मी बोलली छान आहे तुला घ्यायची का, म्हटलं चल तुला आवडली तर घेऊन टाक. तर मग त्याच्यामुळे घेतली आहे. आता तिचा यूज कधी होतो काय माहिती, होईल तसा, घेतल्यावर माणसाला बरोबर यूज होतो. <laughs> आणि याच्यात अजून वस्तू, ड्रेस घेतले 2 आणि थोडाफार वस्तू, म्हणजे खूप पण शॉपिंग नाहीये आपली, नॉर्मलच. पण आपलं कसं असतं बाहेर गेलं म्हणजे काही ना काही घेतोच आपण. पिशवीतलीच आहे. तर आधी ड्रेस पासून सुरुवात करू. हा ड्रेस आधी घरी आल्यावर आम्ही दाखवला होता, त्याच्यामुळे त्याचं जरा हा ड्रेस घेतलाय. मला कलर खूप आवडला होता. यात व्हाईट कलर पण होता, पण म्हटलं चला व्हाईट कलर आहे अजून, मी एकदा पण वापरलेला नाहीये तो व्हाईट कलर, म्हणजे व्हाईट ड्रेस वापरला नाही, तो आणलाय, त्याच्यामुळे मग हा कलर घेतला. आणि छान आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. <laughs> त्याची ओढणी खूप छान आहे, ओढणी ना खूप मोठी त्याची. ओढणीत एखादा ड्रेस बसेल लहान मुलाचा.
हा,
हे बघा ओढणी पण खूप छान आहे आणि कपडा पण खूप छान आहे, ओढणीचा पण आणि ड्रेसचा पण कपडा खूप छान आहे.
कलर पण छान आहे.
कलर, हा कलर पण छान आहे, फेंट आहे. आता कलरचं काय नाव आहे काय सांगता नाही ना. ड्रेसवर खूप छान मस्त डिझाईन पण आहे, स्लीव्ज वर पण आहे. म्हणजे आपल्याला एखाद्या फंक्शनला घालायचे असेल, म्हणजे थोडा लांबचा असेल किंवा घरातला पण असला ना तरी पण छान आहे यूजला.
छान.
आणि थोडं आमचा विचार चाललाय कुठेतरी जायचा, पण ते कधी जाणं होतंय काय माहिती नाही. <laughs> आणि ते कुठं जायचं ते तुम्हाला नंतर कळणारच आहे. ही पॅन्ट त्याच्यावरची थोडं फिटिंग करायचं आहे, पण मग आताच आणलंय म्हटलं नंतर करू आता.
हा एक झाला आणि हा एक कॉड सेट घेतलाय. त्याची प्राइस सांगायची राहिली. <laughs> तो 500 रुपयाला घेतलेला आहे फक्त. म्हणजे किमतीच्या मानाने ड्रेस खूप छान आहे आणि सेम ह्याच प्राइसचे ड्रेस आम्ही आता सिन्नरला घेतले. 1000-1,500च्या रेंजमध्ये ड्रेस होते.
1000 1,500
आता सध्या नाशिकला सगळ्यांना माहिती सगळीकडे मान्सून सेल लागलाय, त्याच्यामुळे थोडे स्वस्तात देत आहे आणि स्वस्तात म्हणजे खूप छान भेटलाय. कधी कधी आपण म्हणतो ना कमी पैशात पण छान वस्तू मिळते, तशातलं ते हा तसं झालंय.
चांगली वस्तू भेटते असं.
आणि हा एक कॉड सेट घेतलाय. हा बघा. अजून एक कॉड सेट आहे, तो मी यूज म्हणजे वापरायला नाही काढलाय. गुड्डूने घेतला होता मला, तुम्हाला दाखवलेला पण आहे, तो काढला नाही. आणि हा एक घेतलेला आहे अजून, तर कसा वाटला ते पण सांगा. आणि कलर पण असा एकदम लाईट घेतलाय, छान आहे.
छान कलर आहे हा, grey colour,
हा grey colour, grey आणि असा off white colour आहे.
off white colour.
त्याच्यावर ही प्लाझो पॅन्ट आहे. हे बघा, हिला पण फिटिंग, हा आपला मापा ड्रेस नाही बसत ग.
हिला पण फिटिंग करावी लागेल थोडीशी.
<laughs> ड्रेसला फिटिंग करून घ्यायला लागते.
<laughs>
छान आहे ड्रेसचा कपडा पण खूप छान आहे, म्हणजे एकदम मऊ आहे कपडा. आणि हा ड्रेस सांगते तुम्हाला, हा फक्त 350 रुपयाचा आहे. आणि कपड्याचं म्हणजे क्वालिटीच्या मानाने ना प्राइस खूप कमी आहे त्याच्या असं वाटतंय.
कमी आहे,
म्हणजे इथे जर दुकानात जर घ्यायला गेला ना तो 700-800 पर्यंत तर आरामात जाईल तो.
आरामात भेटेल.
म्हणजे पण नाशिकला कसं, जसं तुम्हाला सांगितलं तिथे मान्सून सेल लागला होता आणि सगळीच कडे असेल सध्या आता, तर तुम्हाला पण जिथे स्वस्त भेटतील घेऊन टाका. आणि ह्या काही वस्तू ह्या घरगुतीच यूजच्या वस्तू आहे, जसं की आता किचनमध्ये लागणार आहे. आम्ही सध्या डाएटचे थोडे एक्सपेरिमेंट करतोय पदार्थ बनवण्यात, तर म्हटलं थोडं ऑइल कमी वापरायचंय, त्याच्यामुळे हा ब्रश आणलाय आपल्यावरती.
छान आहे.
हा पराठे वगैरे केले तर तो ब्रशने मस्त म्हणजे कमी ऑइल लागतं ना त्याला. आपण कसं चमचा घेतो आणि चमचाने टाकतो, त्याच्यापेक्षा हा याने कमी लागतं.
याने कमी लागतो आता.
आणि त्याचा कलर पण छान आहे आणि हे वरचं खूप छान आहे त्याचं, काचेचं आहे.
कलर पण छान आहे. हे काचेचं आहे ना, तर छान आहे एकदम.
हा
याची काय प्राइस होती? 30 रुपये ना?
30 रुपये, 30 रुपये.
30 रुपयाच्या मानाने खूप छान आहे हा.
हा तो सेल मी तुम्हाला दाखवणार होती, कारण तो म्हणजे मी ह्या ज्या वस्तू घेतल्या ना तिथलं सांगते, खूप म्हणजे खूप रिझनेबल रेट होते आणि खूप असं म्हणजे एका वस्तू म्हणजे किमतीच्या मानाने वस्तू पण खूप छान होत्या. दाखवणार होते पण तुम्हाला जसं की सांगितलं थोडं फोनचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मग फोन काही नेला नाही. 2-3 दिवसात तुम्हाला ते पण समजेल. <laughs> फोन घ्यायचा विचार चालू आहे आमचा, आता तो कोणता घेणार आहे काय घेणार आहे ते कळेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे घेतलंय चमचे, याचा पण कलर ग्रीनच आहे, हे बघा, खाली खूप छान आहे, त्याला असं 6 चमचा आलेले मस्त.
फॉर्क.
मॅगी वगैरे खायला. हा फॉक फॉक फॉर्क.
फॉर्क.
हा ठीक आहे, आपण काय म्हणतो, <laughs> मी स्पून म्हणतो तो स्पून तो वेगळा, हा स्पून वेगळा.
स्पून वेगळा असतो, हा फॉर्क आहे.
हा मॅगी खायचा, मॅगी खायला.
मॅगी खायचा. सध्या आम्ही बनवली नाही खूप दिवसांपासून, एखाद्या दिवशी करू.
मॅगी म्हणा, नूडल्स म्हणा, काही ना काही खायला काहीतरी म्हणजे छान बनवलं का मग खायला छान आहे.
हम्म.
6 आणले, घरात 5च लोक आहे पण मी 6 आणले, एक एक्स्ट्रा आणले. आता बाळ येणार आहे, बाळ झालं झालं मॅगी तर काही खाणार नाही,
<laughs> बाळाला मॅगी द्यायचीच नाही, आपणच खायची.
द्यायची नाहीये, आपणच खायची. हा ना, नाही तर काही काही जण म्हणतात तुम्ही एवढं ऑइली खाता, तुमच्या बाळाला तुम्ही काहीच बोलणार नाही, असं काही नाहीये. आणि सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट हे 3 ट्रे, खूप स्वस्त.
हा, सगळ्यात स्वस्तात मस्त, सगळ्यात जास्त.
हे बघा 3 ट्रे खूप छान आहे, म्हणजे भक्कम पण आहे आणि क्वालिटी पण छान आहे, दणकट आहे.
हम्म. दणकट पण आहे, कलर पण छान आहे, डिझाईन पण छान आहे.
आणि 3 कॉम्बो आलेले ट्रेचे साईजनुसार, हा पाहिजे तसा यूज सगळं.
साईज नुसार म्हणजे पाहिजे तसं यूज करू शकतो. चहा, कॉफी, नाश्ता, पाणी सगळ्या गोष्टींसाठी.
आणि याची प्राइस तर खूप जास्त कमी आहे, असं फक्त नाही, खूप जास्त कमी आहे असं <laughs> असं म्हणायचं होतं.
खूप जास्त आहे की कमी? खूप. <laughs>
म्हणजे फक्त 120 रुपयाला 3 सेट आलेले. आणि जर असं तुम्ही बाहेर घ्यायला गेला आपल्या मॉलमध्येच ना, फक्त ह्या साईजचा का ह्या साईजचा काहीतरी 60 रुपयाला होता, तर ते नाही माहिती.
60 रुपयाला होता.
पण मग नाशिकला मी ज्या मॉल म्हणजे ज्या सेलमध्ये गेली होती तिथे फक्त 120 रुपयाला हे 3 पडलेले.
हम्म.
आता काही ताई म्हणतील का कुठून घेतला कुठून घेतला, तर आता मला त्याचं इतकं नाव पण नाही माहिती आणि एरिया माहिती फक्त, पण तो पण असं एवढं प्रॉपर नाही माहिती.
नाव.
आम्ही डायरेक्ट गेलो आणि घेतलं, दिसलं म्हणून. आपण असतं ना एखादं दुकान दिसतंय जातो आणि घेतो, तसं झालं. फोन असतं तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर केलं असतं, कारण मला तसं झालं होतं, इतक्या साऱ्या वस्तू आहे, पण मग फोन नसल्यामुळे.
हम्म. <laughs> कधीतरी आम्ही नाशिकला जाऊ तेव्हा तुम्हाला नक्की ते शेअर करू.
हा आता लवकरच नाशिकला खूप जास्त येणं जाणं होणार आहे, कारण आता गौरी गणपती बसणार आहे, 2च महिने राहिले, 2 पण नाही एकच महिना म्हटलं तरी चालेल, कारण एक महिना तर पूर्ण आपलं याच्यातच जातो, काय म्हणता शॉपिंग मध्ये, आवर सावर करण्यात, घर आवरायचे, सगळं खूप काही ना काही चालू असतं.
ते शॉपिंग वगैरे खूप काही असणार आहे. हम्म.
हे वेट वाईप्स आणले होते, हे पण 30 रुपयालाच पॅकेट पडलं आणि दुकानात हेच पॅकेट आपल्याला 60 रुपयाला देता.
हम्म.
सेम त्याच म्हणजे क्वालिटी पण तीच आहे आणि सेम तसंच पॅकेट आहे, फक्त तिथे 30ला पडलं आणि आमच्या दुकानात, आमचं नाही इथल्या दुकानात 60 रुपयाला आणलं होतं आम्ही.
आपलं नाही.
<laughs> आमचं अजून दुकान नाहीये. तर ते झालं. आणि ही एक चप्पल आणली आहे, मला चप्पल घ्यायचं खूप वेळ आहे.
हे बघा. वापरायला आणली आहे, छान आहे. म्हटलं चला पावसाळ्यात असं पण चप्पल लागतच राहता काही ना काही, पण छान आहे. म्हणजे कलर आवडला होता मला, म्हटलं चला कुर्ती वगैरे छान वाटेल.
डिझाईन पण छान आहे.
हा, डिझाईन पण छान आहे. आणि ही 150 रुपयाला घेतलेली आहे. स्वस्त आहे, <laughs> स्वस्त आहे, सगळं स्वस्त आणलेलं आहे. बघा किती काटकसर करतोय आम्ही.
<laughs>
स्वस्त आणलं पण चांगलं आहे, म्हणजे क्वालिटी क्वालिटी असं आपण म्हणतो ना, खूप हाय फाय पण नाहीये आणि खूप लो पण नाहीये, एकदम छान आहे.
मिडल.
हा, म्हणजे रेंज म्हणजे आपण म्हणतो ना की पैशांच्या मानाने ना खूप छान वस्तू भेटलेल्या आहे.
रिझनेबल आहे, स्वस्तात मस्त वस्तू आणलेल्या आहे.
हा, रिझनेबल आहे एकदम. खूप साऱ्या वस्तू आणलेल्या आहे, खूप साऱ्या नाही, खूप असं आपण घेतलंय, जेवढा भेटलं तेवढा घेतलंय, परत जाणारच आहे.
<laughs>
म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते आणि ज्यावेळेस पुन्हा जाऊ त्यावेळेस तर तुम्हाला प्रॉपर दुकान वगैरे पण दाखवल की कुठून काय घेतलं कुठून काय नाही. त्या दुकानात अजून भरपूर साऱ्या वस्तू होत्या, आपण म्हणतो जेवढं बघितलं तेवढं कमीच वाटतं.
हम्म. हम्म.
आता एवढं घेतलं, बाकीचं आता ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस पुन्हा घेऊ. आता लवकरच शॉपिंग चालू होईल आमची, ते पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. जसं की माहिती तुम्हाला आमच्या घरी पण गौरी गणपती बसतात, त्यांचं आता हळूहळू आमची सगळी शॉपिंग चालू होईल.
हम्म.
पूजाचं डोहाळे जेवण करायचंय, तुम्हाला काल सुवर्णाताईच्या ब्लॉगमधून कळालं असेल. फक्त तारीख माहिती नाही, तारीख ठरवायची अजून, पण पुढच्या महिन्यात होईल एवढं नक्की आहे.
हम्म.
7व्याच महिन्यात करायचंय.
हम्म.
तर ते पण कसं होणार आहे, काय काय शॉपिंग करणार आहे, काय काय होणार आहे सगळं, हा हा सगळं तयारी आहे.
सगळं आम्ही आता इथून पुढे खूप छान छान कॉन्टेंट तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण डोहाळ्याची पण तयारी आहे, त्याच्यासाठी पण खूप काही करायचं आहे आम्हाला, शॉपिंग करायची आहे, मंगळागौरींची पण शॉपिंग आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे.
हा
तर तुम्ही सस्पेन्स राहू द्या, आम्ही पण तुम्हाला एक एक गोष्ट सस्पेन्स वाईज सांगणार आहे.
हा <laughs> सांगत राहू. सस्पेन्स म्हणजे जसं जसा टाइम येत जाईल तसं तसं सांगत राहू काय काय होणार आहे काय काय नाही आणि कसं काय काय करणार आहे.
हा.
मागच्या वेळेसचे पण तुम्ही ब्लॉग बघितले असतील सुवर्णाताईचे, तर त्याच्यात आमचं पहिलंच वर्ष होतं, आता हे दुसरं वर्ष आहे आमचं गौरी गणपतीचं, तर हे पण छानच होणार आहे.
हम्म.
तर बघत राहा तुम्ही आता पुढे कसं होईल. तर हा
हा, चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा
हा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
तोपर्यंत सर्वांना bye bye, good night.